Sanju Samson हा जेवढा भारी प्लेअर आहे ना, तो तेवढाच भारी माणूस पण आहे आणि त्याच्या या माणुसकीचे दर्शन आपल्याला साऊथ आफ्रिकेच्या शेवटच्या मॅचमध्ये दिसून आले. झालं असं की Sanju ने एक सिक्स मारला आणि तो बॉल उडून एका महिलेला लागला. त्यानंतर Sanju अक्षरशः त्या लेडीजची माफी मागतो. त्यावर तो थांबला नाही, त्या लेडीजचा शोध घेतो. त्याला समजतं की शोध घेतल्यानंतर तिच्या खर्चासाठी Sanju अक्षरशः दहा लाख रुपये देतो. म्हणजे ह्यावरून एक गोष्ट समजते की माणूस हा किती जरी मोठा झाला ना तरी समोरच्या व्यक्तीचं दुःख त्याला समजलं पाहिजे. तो बॉल लागल्यानंतर तिला झालेल्या वेदना किंवा त्यानंतर होणारे उपचार, त्यासाठी तिच्याकडे पैसे आहेत का नाहीत, पण आपल्याकडून हे घडलं आहे आणि आपल्याकडून चूक झाली आहे, त्यात चूक तर म्हणता येणार नाही, पण हां न कळत ती घडलं. आपल्याकडे सर्व काही आहे, आपण ते समोरच्याला दिलं पाहिजे, त्याला त्याची गरज आहे आणि ही गरज ओळखून Sanju ने त्यांची मदत केली. म्हणून मला Sanju Samson खरंच खूप आवडतो. तो एक माणूस म्हणून, प्लेयर म्हणून आणि एक खरा क्रिकेटर म्हणून. बाकी तुम्हाला काय वाटतं Sanju सॅमसनबद्दल हे कमेंट करून नक्की कळवा.